सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे अपार आयडी कशाप्रकारे काढायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इयत्ता पहिलीमध्ये नव्याने दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे अपार आयडी काढण्यापूर्वी त्या विद्यार्थ्यांची काही माहिती आपण पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच काही माहिती आपल्याजवळ पाहिजे. यामध्ये विद्यार्थ्याची UDISE पोर्टलला आपण EP, GP आणि FP पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्याचा आधार कार्ड असणे गरजेचं आहे. ते आधार कार्ड व्हॅलिड पाहिजे. विद्यार्थ्याचा PN number पाहिजे. तसेच विद्यार्थ्याच्या शालेय रेकॉर्डमध्ये विद्यार्थ्याचे नाव आधारनुसार असणे देखील आवश्यक आहे. या सर्व बाबी पूर्ण असल्यानंतरच आपण अपार आयडी काढू शकतो. तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांचं जे संमतीपत्रक असतं ते संमतीपत्रक देखील आपण भरून घ्यायचं आहे आणि ते शालेय दप्तरी ठेवायचं आहे. तर आता आपण विद्यार्थ्यांचे अपार आयडी कशाप्रकारे काढायचे आहेत याविषयीची संपूर्ण प्रोसेस पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपणास UDISEच्या स्टुडंट मॉड्यूलला भेट देणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि UDISE plus ही साईट आपण काय करायची आहे, सर्च करायची आहे. UDISE plus site search केल्यानंतर आपण या ठिकाणी ऑल मॉड्यूल्स हे सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण आपलं राज्य निवडायचं आहे, महाराष्ट्र. राज्य निवडल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक सरफेस येईल. या आपल्याला स्टुडंट मॉड्यूलवर लॉग इन करायचं आहे. स्टुडंट मॉड्यूलला लॉग इन केल्यानंतर यामध्ये आपल्याला UDISE प्लसच्या स्टुडंट मॉड्यूलचा जो काही पासवर्ड, युजर ID आहे तो टाकायचा आहे आणि खाली दिसणारा कॅप्चा आपण भरून घ्यायचा आहे आणि लॉग इन या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. यामध्ये आपण 2025-26 हे शैक्षणिक वर्ष काय करायचं आहे, निवडायचं आहे. 2025-26 हे शैक्षणिक वर्ष निवडल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची शाळेची प्राथमिक माहिती येणार आहे. ती माहिती आपण क्लोज करून घ्यायची आहे. माहिती क्लोज केल्यानंतर आपल्या स्क्रीनच्या डाव्या बाजूला जे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे टॅब दिसतात त्यापैकी आपण अपार मॉड्यूल या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. अपार मॉड्यूल या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. जर आपण स्क्रीनच्या वरच्या बाजूला पाहिलं तर आपल्याला एक सूचना आलेली आहे लाल अक्षरामध्ये. यामध्ये लिहिलेलं आहे की अपार मॉड्यूल जनरेट करण्यापूर्वी आपल्याला विद्यार्थ्यांचे GP, EP आणि FP पूर्ण करणे आणि फायनलाइज करणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण इयत्ता पहिलीचा वर्ग निवडायचा आहे. त्यानंतर आपण इयत्ता पहिलीची तुकडी निवडायची आहे आणि गो या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इयत्ता पहिलीमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची अशा प्रकारे माहिती येणार आहे. यामध्ये जर आपण विद्यार्थ्याच्या नावासमोर पाहिलं तर विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर त्याचा क्लास, नंतर त्याचं पेन सेक्शन दिसत आहे. त्यानंतर जर आपण प्रोफाईल स्टेटसमध्ये पाहिलं तर विद्यार्थ्याचं कंप्लीट आहे आणि स्टेटसमध्ये जर पाहिलं तर पहा अपार आयडी not available आहे.
तर आणि त्यानंतर पुढे ॲक्शनमध्ये जर आपण पाहिलं तर जनरेट हा टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या विद्यार्थ्यांचे अपार आयडी आपण आतापर्यंत काढलेले नाही. तर ज्या विद्यार्थ्यांचे अपार आयडी काढायचे राहिलेले आहेत त्यांच्या नावासमोर आपल्याला स्टेटसमध्ये not available दिसत आहे आणि पुढे ॲक्शनमध्ये जनरेट हा टॅब आहे. तर आपण काय करायचं आहे, विद्यार्थ्याच्या नावासमोरील जनरेट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. जनरेट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं विद्यार्थ्याची माहिती येत आहे. स्क्रीनवर जर पाहिलं तर आपण या ठिकाणी विद्यार्थ्याची वरच्या बाजूला बेसिक माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ती सर्व माहिती बरोबर आहे का ती आपण चेक करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पालकांचं संमतीपत्रक भरायचं आहे. पालकांचं संमतीपत्रक भरण्यासाठी आपल्याला पालकापैकी आई, वडील किंवा जे पालक असतील त्यांचं आधार कार्ड आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला एका विद्यार्थ्याचं संमतीपत्रक भरून दाखवतो. त्यासाठी त्या विद्यार्थ्याच्या आपण वडिलांचं या ठिकाणी संपूर्ण आधार कार्डवर जे नाव आहे ते नाव आपण टाकायचं आहे. विद्यार्थ्याच्या वडिलांचं नाव टाकल्यानंतर नावासमोर जो आपल्याला टॅब दिसत आहे तो आपण सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये आई, वडील किंवा जे पालक असतील त्यांचा आपण या ठिकाणी टॅब सिलेक्ट करायचा आहे. आपण फादर हा टॅब सिलेक्ट केला. संमतीपत्रासाठी पालकांचं आपल्याजवळ आधार, पॅन, इपिक किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट असणं गरजेचं आहे. तर आपण आपल्याजवळ जो ओळखीचा पुरावा आहे तो आपण सिलेक्ट करायचा आहे. मी या ठिकाणी आधार हा पुरावा सिलेक्ट केला आहे. त्यानंतर आपण जो पुरावा सिलेक्ट करतील तर त्याचा आपल्याला या ठिकाणी नंबर भरायचा आहे. तर मी या ठिकाणी विद्यार्थ्याच्या पालकांचा आधार नंबर या ठिकाणी मी टाकून घेत आहे. आधार नंबर टाकल्यानंतर फॉर्मच्या जर आपण खालच्या बाजूला पाहिलं, डाव्या बाजूला, तर आपल्याला प्लेस ऑफ फिजिकल कन्सल्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी स्थळ टाकायचं आहे. तर आपण आपल्या विद्यार्थ्याचा संमतीपत्रक शाळेमध्ये भरत असल्यामुळे आपण शाळेचं ठिकाण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ फिजिकल कन्सल्ट म्हणजे हे संमतीपत्रक आपण ज्या तारखेला भरून घेतलं आहे ती तारीख देखील आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. सर्व माहिती भरल्यानंतर सर्व माहिती एकदा चेक करायची आहे आणि सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचा मेसेज येईल. यामध्ये "Are you sure want to generate APAAR ID with consent by father?" या ठिकाणी आपण कन्फर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण सक्सेसफुली आपण आपल्या विद्यार्थ्याचं अपार आयडी या ठिकाणी जनरेट केलेलं आहे. ते काही कालावधीनंतर आपल्याला विद्यार्थ्यांचा अपार आयडी अपडेट झालेला दिसेल. या ठिकाणी नंतर आपण बॅक या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. बॅक या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण विद्यार्थ्याच्या नावासमोर जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे रिक्वेस्टेड, म्हणजे आता आपण विद्यार्थ्याचं अपार आयडी या ठिकाणी जनरेट केलेला आहे आणि काही तासानंतर आपल्याला विद्यार्थ्यांचा अपार आयडी मिळणार आहे. त्यानंतर आपण दुसरा विद्यार्थी निवडायचा आहे. दुसरा विद्यार्थी निवडल्यानंतर यापूर्वी दाखवल्याप्रमाणे सर्व प्रोसेस आपल्याला पूर्ण करायची आहे. या ठिकाणी आपण आता आपल्या वर्गातील दुसरा विद्यार्थी निवडूया. त्या ठिकाणी आपण जनरेट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे.
जनरेट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्याची प्राथमिक माहिती येणार आहे. ती माहिती आपण चेक करायची आहे. त्यानंतर संमतीपत्रक भरण्यासाठी आपण त्या विद्यार्थ्याच्या पालकांचा नाव लिहायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे आई, वडील किंवा पालक यांच्यापैकी जे असतील त्यांचं नाव सिलेक्ट करायचं आहे. पुरावा, विद्यार्थ्यांच्या पालकांचा ओळखीचा पुराव्याचा आपल्याला या ठिकाणी नंबर टाकायचा आहे. त्यानंतर स्थळ आणि विद्यार्थ्याचे संमतीपत्रक भरलेली तारीख आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचा अपार आयडी जनरेट होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीमध्ये नव्याने दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे अपार आयडी कशा प्रकारे काढायचे आहेत, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत याविषयीची संपूर्ण प्रक्रिया पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.